संदिपान भुमरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. संदिपान भुमरे हे संभाजीनगरमधून महायुतीचे उमेदवार आहेत. 25 तारखेला मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पुन्हा अर्ज भरणार असल्याची माहिती सुद्धा मिळतीये. तर 25 तारखेला पुन्हा एकदा शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे आणि आज संदिपान भुमरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. चंद्रकांत खैरे यांचं आव्हान असणार आहे त्यांच्यासमोर.
महाविकास आघाडीचे उमेदवार संदिपान भुमरे यांनी आज त्यांचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आपल्यासोबत काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
आज एक मुहूर्त म्हणून एक आम्ही पहिला अर्ज भरला. महायुतीचे आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी आम्ही अर्ज भरला आणि 25 तारखेला माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुतीचे सर्व नेते यांच्या उपस्थितीत आणि मतदाराच्या कार्यकर्त्याच्या उपस्थितीत अर्ज आम्ही भरणार आहे.
आज तुमचे विरोधक चंद्रकांत खैरे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांनी देखील शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
तुम्हाला माहिती आहे शक्ती प्रदर्शन कसं झालं, काय झालं, आमच्याकडे बी व्हिडिओ आहे. आतापर्यंत खैरे साहेबाचं शक्ती प्रदर्शन 25 वर्षाचं आणि आजचे शक्ती प्रदर्शन हे तुमच्या लक्षात आलं असेल. कारण आम्ही सुद्धा त्यांचे फॉर्म भरायला 25 वर्ष आम्ही सुद्धा होतो. त्यावेळेचा जल्लोष आजचा जल्लोष हे आपल्या लक्षात आलं असेल की त्यांच्या सुद्धा लक्षात आलं, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून ते संदिपान भुमरेवर बेछूट आरोप करू राहिले. पण किती जरी आरोप केले तर इथं खासदार हा महायुतीचा निवडून येणार. नरेंद्र मोदी साहेबाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हक्काचा हा खासदार राहणार.
पुन्हा गद्दार असा उल्लेख केला गेला की गद्दार निवडून येणार नाही किंवा व्यवसाय करणारे, दुकान लावणारे अशांना आम्ही जनता निवडून देणार नाही, अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावरती सातत्याने केला जातो आणि आज देखील केला गेला.
किती आरोप करून द्या त्यांना 25 तारखेला कळण कसा जनसागर हा महायुतीच्या सोबत आहे आणि गद्दार कोण आहे हे त्यांनाच माहिती आहे. अरे हेच खैरे उद्धव साहेबाला शिव्या देत होते. आमच्या सोबत RP आहे, आमच्या सोबत तो मनसे, विशेष म्हणजे मनसे आमच्या सोबत आली, विशेष म्हणजे बच्चू कडू आहे, रासपा आहे, म्हणजे आमच्या सोबत सगळे. त्याच्यामुळे मला नाही वाटत ही फार मोठी लढाई होईल.
संभाजीनगर जनता तुम्हाला खासदार म्हणून निवडून देईल.
तुम्ही बघा 4 जूनला किती मताधिक्याना निवडून येतले सीट येते हे बघा तुम्ही.
कॅमेरा पर्सन सुमित सह मी सचिन जिरे, Pudhari News, छत्रपती संभाजीनगर.